प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. जीवन प्रबोधिनी VITA संचलित सौ शोभा काकी बाबर नॅक मूल्यांकन प्राप्त कन्या महाविद्यालय VITA. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसनुसार बी ए, बी कॉम व बी सी ए शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर व ए I C T मान्यताप्राप्त अभ्यासक्रम तसेच बी एस सी नर्सिंग प्रवेश. खानापूर तालुक्यातील एकमेव कन्या महाविद्यालय व B S C nursing college. अनुभवी तज्ज्ञ मार्गदर्शक, प्रशस्त computer lab, WiFi campus, digital classroom, N S S unit, वैयक्तिक मार्गदर्शन, नोकरी संदर्भात प्लेसमेंट सेल, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन. तर VITA शहरातील नामांकित महाविद्यालयात आजच आपला प्रवेश निश्चित करा. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. स्वच्छता अभियान टेंभू योजनेचा सहावा टप्पा, खानापूरची पाणी योजना, शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र, राष्ट्रीय महामार्ग यांसह अनेक विकास कामांच्यामुळे खानापूर शहराचं रुपडे बदललेलं आहे. येत्या काळात एक समृद्ध व परिपूर्ण शहर व्हावे यासाठी आवश्यक ते सर्व प्रयत्न करू आणि खानापूर वासियांनी दाखवलेला विश्वास सार्थ करून दाखवू, असा विश्वास जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक युवक नेते अमोलदादा बाबर यांनी व्यक्त केला आहे. खानापूर नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदी सौ जयश्री स्वप्नील मंडले यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार SANGLI जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक अमोलदादा बाबर यांच्या हस्ते करण्यात आलाय. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य सुहासनाना शिंदे, ज्येष्ठ नेते लालासाहेब बापू पाटील, शिवसेना तालुका प्रमुख पांडुरंगदादा भगत, बबन माने, हर्षवर्धन माने, रवी किरण हिंगमिरे व खानापूर नगरपंचायतीचे नगरसेवक उपस्थित होते. यावेळी अमोल बाबर म्हणाले, स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांना जे प्रेम आणि जिव्हाळा खानापूरकरांनी दिले तीच आपुलकी आम्हालाही मिळाले. त्यामुळे या शहराच्या विकासाला प्राधान्य देणे हीच आमची प्राथमिकता राहील, असंही बाबर यांनी सांगितलंय. Bureau report, seven star news.